मंडळी बघा, या ठिकाणी ग्रामस्थ सर्वजण हंडीची तयारी करताना दिसत आहेत. म्हणजे हंड्या बांधण्याची म्हणजे तयारी पूर्ण चालू आहे. तर आता थोड्याच वेळात आमचा गोविंदा सुरू होईल. सुरुवातीला भजन वगैरे होईल, त्याच्यानंतर मग गोविंदा बाहेर पडेल. तर आता हे सगळे ग्रामस्थ हंड्या बांधण्याची तयारी करतात. ते या ठिकाणी आपल्याला दिसतंय. मंडळी नमस्कार, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आज आहे दहीहंडी उत्सव आणि माझ्या गावचा दहीहंडी उत्सव कशा प्रकारे साजरा केला जातो आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर मंडळी, सुरुवातीला बघा, गावागावातून ज्या ज्या दहीहंडी आहेत, ज्या वलीमध्ये दहीहंडी आहेत ते पूर्ण बांधून झालेले आहेत. गावकीची दहीहंडीसुद्धा बांधून झालेली आहेत. प्रत्येक तरुण असेल, ग्रामस्थ असेल, महिला असेल, आज दहीहंडी उत्सवाचा म्हणजे साजरा करण्यासाठी व्यस्त असतात आणि हा त्यांचा परंपरेचा सण असतो. तर सर्वजण अगदी उत्साहाने या सणामध्ये सामील होतात. तर मंडळी, आज आहे दहीहंडी उत्सव. तर बघूया, सुरुवातीला आमच्या मंदिरामध्ये भजन होतो, त्याच्यानंतर मग हा गोविंदा बघा मंडळी, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की भजनाला सुरुवात झालेली आहे. आता भजन एका तास चालेल, त्याच्यानंतर मग गोविंदा हा बाहेर काढला जाईल. तर कुठे जाऊ नका, आमच्या गावचा उत्सव आम्ही कशा प्रकारे साजरा करतो तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे.
बघा, या ठिकाणी तरुण मंडळी, ग्रामस्थ म्हणजे भजन करताना आपल्याला दिसत आहेत. कारण का गोविंदा निघण्यापूर्वी भजनाचा भजन चालूच असतं. तर आता आपली तरुण मंडळी पूर्ण या ठिकाणी भजन करताना आपल्याला दिसत आहे. त्याच्यानंतर मग आता दोन तीन भजनाचे कडवं घेतल्यानंतर शेवटी गजराच्या नादात मग हा गोविंदा बाहेर पडेल. तर या ठिकाणी तरुण मंडळी विलीन होताना दिसते भजनामध्ये. आणि ही एक संस्कृती आहे, ही परंपरा आहे, प्रत्येक गावामध्ये केली जाते. कोणाच्या गावामध्ये कशा पद्धतीने गोविंदा केला जातो साजरा, ते नक्कीच कमेंट करून कळवा. कारण का आमच्या गावामध्ये ज्या ज्या पद्धतीने पारंपरिक या गोष्टी केल्या जातात, त्या मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून साठवण्याचा किंवा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. तर मंडळी, या ठिकाणी दिसते की आता शेवटचा गजर सुरू झालेला आहे आणि गजराच्या नादातच हा गोविंदा बाहेर पडेल. तर या ठिकाणी आपल्याला दिसतोय बघा, या ठिकाणी आता गोविंद पथक आहेत, म्हणजे जी तरुण मंडळी आहेत, ग्रामस्थ आहेत, त्या गोविंदांवर दही छिटकावला जात आहे. बघा, या ठिकाणी दिसतंय आता. आणि त्याच्यानंतर मग हा गोविंदा असाच मंदिरातून बाहेर पडेल आणि मग वली वलीतून तो ज्या ठिकाणी दहीहंडी बांधलेली आहे त्या ठिकाणी पोचेल, तिथली दहीहंडी फोडेल. तर असा हा आमच्या गावची परंपरा वर्षानुवर्षां चालत आलेली आहे. तर बघा, हे गोविंदा निघाले, गोविंदावाले निघाले. बघा, आता मंदिरातून बाहेर येतात. तर या ठिकाणी आपल्याला दिसतोय गोविंदा गोविंदा करत सर्वजण, तरुण मंडळी असतील, ग्रामस्थ असतील, मुंबईवरून ही तरुण मंडळी येतात, दरवर्षी येतात. कारण का प्रत्येकाला आपल्या गावची हौस असते. ती एक सण असतो, गणपती असो, दहीहंडी असो, दिवाळी असो, होळी असो, या प्रत्येक सणाला आपला हा कोकणी माणूस येतो, चाकरमनी येतो. तर ह्याच सणासाठी सुद्धा आपले चाकरमनी म्हणजे आपली तरुण मंडळी गावी आलेले आहेत आणि या ठिकाणी आपल्याला दिसते. तर गोविंदा नुकताच आता मंदिरातून बाहेर पडलेला आहे आणि या ठिकाणी तुम्हाला बघा पारंपरिक वाद्य दिसतंय, म्हणजे काय तर ढोलकी, म्हणजे ताशा, खालूबाजा, आमच्याकडे खालूबाजा बोलतात. या खालूबाजेच्या आवाजाने कुठलाही पारंपरिक म्हणजे जो सण असतो तो पूर्ण होत नाही, या ठिकाणी दिसून येते. तर बघा, या खालूबाजेच्या तालावर सर्व तरुण मंडळी या ठिकाणी नाचताना आपल्याला दिसते आणि हा गोविंदा आता बाहेर पडलेला आहे. हा गोविंदा मंदिरातून म्हातल्याच्या खाली ते तटकरे, कानशे, डिके, गायकर असा करत करत पुन्हा मंदिराच्या इथे येणार आहे. कारण का शेवटचा जो गावकीची हंडी असते, पूर्वी ही गावकीची हंडी ही मलखांब्याची होती आणि ती खूप मोठी असायची. तब्बल एका तास त्या हंडीला फोडण्यासाठी जायचा, परंतु आता तशी तरुण मंडळी नाही आहे, वयस्कर लोक आहेत. त्याच्यामुळं ती आता दोन थराचीच हंडी बांधली जाते गावकीची, ती शेवटची हंडी असेल. अशा गावात एकूण सात हंड्या आहेत. तर त्या सात हंड्या आता आपण ह्या व्हिडिओमध्ये, बघा, आपण म्हातल्याच्या खाल्यात पोहोचलेलोच आहोत. तर इथली ही पहिली हंडी, ही म्हातल्याच्या खाल्यातली. तर बघूया आता ही हंडी कोण फोडतोय, कारण का ही दोन थराची हंडी आहे या ठिकाणी. तर हे दोन थराचेच हंडे आहे, कारण का गावाला कसं छोटे छोटे हंडे असतात, कारण का आपण थर लावू नाही शकत एवढं मोठे. तर ही दोन थराची हंडी, पहिलीच हंडी फुटते. ही म्हातल्याच्या खल्यातली हंडी आहे. तर बघा, या ठिकाणी आपल्याला दिसतंय, बघूया कोण हंडी फोडतोय. अरे पडला. तर खूप मजा येते, मला तर फील होतंय चांगलं, कारण का माझ्या चॅनलवर हा पहिल्यांदा व्हिडिओ आहे दहीहंडीचा. तर म्हटलं मी आहेच अवेलेबल, तर आपल्या गावची आठवण ही आपण साठवून ठेवू, म्हणून यावर्षी ठरवलं की दहीहंडी उत्सवाचा आपण व्हिडिओ बनवायचा. तर बघा, या ठिकाणी हंडी फोडलेली आहे आणि डायरेक्ट खालीच घेऊन आला. तर ही पहिली हंडी आपली फोडलेली आहे. आता इथून हंडी फोडल्यानंतर आपण असं तटकरेच्या वलीला जाणार आहोत. तर तुम्ही कुठे जाऊ नका, या गोष्टीचा, ह्या क्षणाचा आनंद घेत राहा. जे कोणी मुंबईला आहेत त्यांनासुद्धा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आनंद घेता येईल. ज्यांना कोणाला येणं शक्य नाही झालं ते सुद्धा हा व्हिडिओ बघता बघता आनंद घेतील. तर बघा, या ठिकाणी तरुण मंडळी गोविंदा गोविंदाच्या नादात गजरात हा उत्सव साजरा करत आहेत. ते या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतोय. तर चला, इथून आता हा गोविंदा तटकरेच्या खल्यामध्ये जाणार आहे. तर बघा, म्हातल्याच्या खल्यातली हंडी फोडल्यानंतर आपण आता तटकरेच्या आलीला पोचलेलो आहोत. आता इथे सुद्धा दोन थराची हंडी आहे. तर आता ढोल म्हणजे खालूबाजूच्या जोरावर सगळीजण तरुण मंडळी या ठिकाणी तुम्हाला नाचताना दिसत असतील. तर बघा, आणि आज सकाळपासूनच पावसाचं वातावरण आहे, पण पाऊस तसा पडत नाही, पण घराघरातून पाणी भेटतोय अंगावर टाकायला की काही जण गरम पाणी करून देते, काहींच्या ठिकाणून थंड पाणी. पण ठीक आहे, पाण्याचं पण तेवढं, पावसाचं पण तेवढी साथ आहे, पण थोडी थोडी आहे. बघा या ठिकाणी, तर या ठिकाणी लहान पोरांना आमचा चिन्मयला रेडी केलेले आहेत. बघूया चिन्मय या ठिकाणी हंडी फोडतोय का. तर दोन थराचीच आहे, चिन्मयच्या पप्पांनी घेतलेली आहे. आणि बघूया चिन्मय या ठिकाणी हंडी फोडतोय का, पण पाणी पण तेवढाच मारलं जातोय. तर बघा, दोन थराची आणि लहान मुलांनाच ही हंडी फोडायला देते, कारण का पहिली जरा थोडंसं तरुण मुलांनी थोडी, अरे बापरे, चिन्मयवर पाणी एवढं टाकतात की, अरे पडला चिन्मय गेला. तर चिन्मयने काय हंडी फोडली नाही. त्याच्यानंतर आमचा हर्ष आहे, हर्ष बघू फोडतोय काय. तर नाही नाही, हर्षला पण खाली उतरवली. त्याच्यानंतर मग हा एक आता मुलगा आहे, तो पण छोटासाच आहे, बघू. अरे गदाने डायरेक्ट हंडी फोडतोय, गदा पडला खाली. आता छोटा मुलगा कोणतरी आहे, त्यांनी बघा, या ठिकाणी आपल्याला दिसतोय, अतिशय उत्साहाने तो हंडी फोडतोय. आणि खरोखरच हे दृश्य ज्या दिवशी हा व्हिडिओ आपला यूट्यूब चॅनलवर येईल आणि मग तो हा युवक आहे, तो हा dahihandi फोडताना बघेल, त्याला सुद्धा आनंद होईल की आपण सुद्धा व्हिडिओमध्ये दिसलो, असा आनंद होईल त्याला. आणि आमचा साहिल दरवेळेला घाईच करतो. तर बघा, या ठिकाणी त्याने डायरेक्ट डोक्यानेच हंडी फोडताना दिसली. तर आणि साहिल मला पहिलाच बोलला होता की दादा, मी हंडी फोडताना माझा व्हिडिओ घे, पण हा अचानक आला आणि व्हिडिओमध्ये कॅचसुद्धा झाला. तर इकडे काय बघत नाही, पण ही दुसरी हंडीसुद्धा दोन थराची टटकरेच्या आलीमध्ये फोडली गेलेली आहे. तर आता इथून कांशाच्या आलीमध्ये आपल्याला जायचं आहे आणि आपण या ठिकाणी पोहोचलो सुद्धा. बघा, खालूबाजूवरील कसे कॅमेरा मारला की त्यांना जोश चढतो. तर आपण कांशाच्या आलीमध्ये पोहोचले. तिथे सुद्धा दोन थराची हंडी आपल्याला पाहायला भेटते. पहिले इथे सुद्धा मलखांबा होता, पण आता कसं थोडंसं पात्राचं शेड बसवलं आहे, कारण का इथे या ठिकाणी नवरात्रीमध्ये देवी बसते, तर त्यासाठी त्यांनी तो मंडळाने एक शेड बसवून घेतलेला आहे. त्याच्यामुळे इथलं मलखांब हटवलेलं आहे आणि आता मलखांबे शक्यतो कमीच झाले, तर एकच मलखांबा आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर बघा, या ठिकाणी गोविंदा गोविंदाच्या गजरात या हंडीच्या आजूबाजूला तरुण मंडळी नाचताना दिसतात. या ठिकाणी सुद्धा लहान मुलाला चढवलेले आहे. तर बघूया, आमचा चिन्मयच आहे. तर चिन्मयनी दगडाने दगड घेऊनच ठेवला होता, त्याने हंडी फोडलेली आहे. तर बघा, या ठिकाणी चिन्मयची इच्छा पण होती की मी गावाला गेलो का काका मी हंडी फोडेल, आणि त्याने हंडी फोडली, त्याचं स्वप्न पूर्ण झालं. तर बघा, या ठिकाणी <laughs> चिन्मयने हंडी फोडली, तिसरी हंडीसुद्धा फोडली गेलेली आहे. तर चला बघू आता इथून मग आपल्याला वाघमारेंच्या, म्हणजे आमचे जे उपसभापती आहेत गणेश वाघमारे साहेब, त्यांच्या घराच्या इकडून गोविंदाचा हा पथक तिकडनं नाचत नाचत येणार. त्याच्यानंतर मग डिक्यांकडे जाणार, डिक्यांकडून परत मग शिगवणांच्या इकडे जाणार आणि मग नंतर मग दिलीप भाऊ आहेत त्यांच्या इथे मलखांब्याची हंडी आहे, तर तिथे आपण जाणार आहोत. तर हा बघा, गोविंदांचा गजर सुरूच आहे. तर कुठे जाऊ नका, तुम्हाला हा आमच्या गावचा गोविंदा कशा प्रकारे साजरा करतो ते ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल. तर आपण आता शिगवणांच्या आलीला पोहोचलेलो आहोत. मधला भाग मी स्किप केला, कारण का पाऊस पण जोरात आला होता, त्याच्यामुळे स्किप केलं. पण आपण आता शिगवणांच्या आलीला आलो. या ठिकाणी म्हणजे गणेश शिगवण आहेत, त्यांच्याकडून चहाचा प्रतिबंध केलेला होता. बघा, या ठिकाणी ते चहा वाटताना आपल्याला दिसत आहेत. तर चहा त्यांनी पूर्ण पूर्ण गोविंदावाल्याने ठेवली होती, चहा बिस्किट. तर या ठिकाणी ते आपल्याला वाटप करताना दिसते. आणि इथून मग आता गायकरांच्या ते एक दोन थरांची हंडी आपल्याला पुढे पाहायला भेटते. तर इथली सुद्धा हंडी कोण फोडतो ते आपण बघू. तर बघा, या ठिकाणी गोविंदा आलेला आहे. चहा नाश्ता वगैरे सगळ्यांचा झालेला आहे.
तर बघा, गायकरांच्या खळ्यातली चौथी हंडी म्हणजे ही सुद्धा दोन थराची आहे. ही सुद्धा लहान पोरांनाच फोडायला देते. तर बघा, या ठिकाणी आपल्याला दिसतोय. तर हा जो तरुण आहे तो गद्यानेच हंडी फोडतोय. थोडंसं पावसाचं तो वरून ही आहे, त्याच्यामुळं थोडंसं त्याचा चेहरा नाही दिसत, कारण का पावसाची या ठिकाणी सर जोरात आली येऊन गेली होती आणि पाणीसुद्धा एवढं मारते. तर ही दोन थराची चौथी हंडीसुद्धा फोडण्यात येत आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे. अतिशय म्हणजे प्रत्येक तरुणाला गोविंदाचा ही चढलेला आहे, आनंद चढलेला आहे, थरार चढलेला आहे. आणि अजून मलखांब्याचा थरार आपल्याला पाहायला भेटणारच आहे, कारण का त्याला एवढी शेवाली बाजलेली आहे की तो मलखांब्यावर चढता चढता नाकात नव येणार आहे. तर तो आपल्याला बघायला भेटणार आहे, कारण का आपल्याला आता याच्यानंतर मलखांब्यावरच जायचं आहे. गावात पहिले मलखांबे भरपूर होते, पण आता एकच मलखांबा लावला जातो. तर बघा, या बाजूने अमोल चढलेला आहे. तर आणि हा चौथी हंडीसुद्धा फोडण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. बघा, आपण पाचव्या हंडीजवळ पोहोचलेलो आहे आणि ही पाचवी हंडी मलखांब्याची आहे. या ठिकाणी मोठी तुम्हाला मलखांब्याची हंडी पाहायला भेटत असेल. तर दिलीप भाऊंच्या इथे आपण पोहोचलेलो आहे. त्यांच्या खाल्यामध्येच म्हणजे सुतारांच्या खाल्यामध्येच ही मलखांब्याची हंडी बसवलेली आहे. आणि एवढा आता पाऊस पण झाला ना, तो खांबा पण एवढा चिकट आहे ना, तर मला नाही वाटत की सहजासहजी कोण ह्याच्यावर चढेल. तर बघा, या ठिकाणी आपल्याला अजून पाणी त्याच्यावर मलखांब्यावर टाकलं जात आहे.
तर आता थोडंसं गोविंदा त्या ठिकाणी म्हणजे आपल्याला स्वतःला तयार करतात म्हणून गोविंदा गोविंदाच्या गजरात तिथे त्यांचं नाच गाणं चालू आहे. तर हा मलखांबा एकच गावात पाचवा मलखांबा ठेवलेला आहे आणि बाकी सगळ्या दोन दोन थराच्या हंड्या बांधण्यात आलेल्या आहेत. तर बघूया आता ही हंडी कोण फोडणार आहे, तर आपल्याला थोड्याच वेळात पाहायला भेटेल.
सुके आहेत ना, सुके? हो, सुके आहेत ना. हे तर दोघं सुके आहेत. मी सुरुवातीला मलखांब्यावरची हंडी फोडण्यासाठी बराच वेळ जाईल आणि मी मधले व्हिडिओ स्किप केलेले आहेत, कारण का 1 तास तब्बल गेला, कारण का कुणाची म्हणजे चढण्याची ही नव्हती होत. पण 1 तासानंतर हा मलखांब्यावरची ही dahihandi फोडण्यात आलेली आहे. बघा, या ठिकाणी दिसते खूप, म्हणजे पोरं पण कंटाळली, कारण का एवढा तो चिकट झाला होता शेवाळीने मलखांबा. तर असा एकच गावातला मलखांबा होता आणि अशा रीतीने ही मलखांब्यावरची पण पाचवी हंडी फोडण्यात आलेली आहे. तर बघा, या ठिकाणी सर्वजण तुम्हाला खुश होताना पण दिसतात, कारण का बराच वेळ या ठिकाणी गेला, कारण का चढायलाच जमत नव्हतं, एवढा तो मलखांबा चिकट झाला होता. तर बघा, या ठिकाणी ही पाचवी हंडीसुद्धा फोडण्यात आलेली आहे.
तर मंडळी, मलखांबेची हंडी फोडून झालेली आहे आणि आता आपण आलेलो आहोत मातल्याच्या खाल्यामध्ये सहावी हंडी दोन थरांची असते ती फोडण्यासाठी. तर मंडळी, सुरुवातीला तुम्हाला बघा या ठिकाणी हंडी फोडण्यात येते, दोन थराचीच हंडी आहे. आणि तर मंडळी, बघा या ठिकाणी ती ही सहावी हंडीसुद्धा फोडण्यात आलेली आहे. बघा या ठिकाणी आपल्याला दिसतंय. बघा आन्या ही हंडी फोडतोय, डोक्याने ती हंडी फोडली त्यांनी. तर बघा आता म्हणजे इथून हा गोविंदा आपल्याला म्हणजे होलीकडे जाताना दिसेल, कारण का आता पूर्ण गाव फिरून हा गोविंदा आलेला. आता होलीवर एक गावकीची हंडी आहे आणि त्याच्यानंतर मग बाकीची एक होलीवरची हंडी आहे. तर मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं होतं की सात हंड्या आहेत, पण सात हंड्या नाहीत तर गावात आठ हंड्या बांधण्यात आलेल्या आहेत. म्हणजे सहा हंड्या ह्या दोन थरांच्या आहेत, थरवाल्या हंड्या आहेत आणि एक मलखांबेवाली, म्हणजे एकूण आठ हंड्या आहेत. एक गावकीची हंडी आहे. तर सुरुवातीला मला सात सांगितलं होतं, पण एकूण आठ हंड्या आहेत. तर माझीच थोडीशी मधनच मिस्टेक झाली होती. तर एकूण गावात आठ हंड्या आहेत. एक मलखांब पकडला तर आठ हंड्या होतील. तर आता आपण मंदिराकडे आपण आलेलो आहेत. तर बघा या ठिकाणी मंदिराचा कडे गोविंदा आलेला आहे. तर इथून मग होलीवरची हंडी फोडल्यानंतर मग शेवटला गावकीची हंडी फोडण्यात येईल. तर उमेश बघा किती खुश आहे. तर बघा या ठिकाणी आपल्याला गोविंदा पाहायला भेटतोय. हा गोविंदा आता होलीवर आलेला आहे आणि मग ही होलीवर ची हंडी फोडल्यानंतर मग शेवटला गावकीची हंडी फोडण्यात येणार आहे. तर हा गोविंदा होलीवर आलेला आहे. बघा या ठिकाणी आपल्याला नाचताना दिसत आहेत आणि ही सुद्धा दोन थराची हंडी आहे. तर बघा आता ही सुद्धा लहान पोरांनाच फोडायला देतील. बघू कोण फोडतोय ही हंडी. बघा या ठिकाणी दोन थराची हंडी आहे ही. ही होलीवरची हंडी आहे.
तर इथे सुद्धा लहान पोरांनाच फोडण्याची संधी देते, पण बघू आता. इकडं कृष्णाची मुलगी नव्या, तिनेही हंडी फोडली. तर बघा, या ठिकाणी आपल्याला दिसत असेल. तर बघा, नव्याने ही म्हणजे आमची कृष्णाची मुलगी आहे नव्या, तिनेही होलीवरची हंडी फोडलेली आहे. तर बघा, ही सुद्धा होलीवरची हंडी फोडून झालेली आहे. सातवी हंडी म्हणायला गेलो तर काही हरकत नाही. त्याच्यानंतर मग शेवटची गावकीची हंडी आहे, ती आठवी हंडी आहे. तर अशा रीतीने होलीवरची पण हंडी फोडण्यात आलेली आहे. बघा, या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते शेवटची हंडी आहे आणि ही गावकीची हंडी. तर या ठिकाणी बघा, चंद्रकांत दादांची मुलगी आहे, ती या ठिकाणी ही हंडी फोडण्यासाठी तयार आहे. तर आता ही सुद्धा हंडी मुलगी फोडते. शेवटची हंडी ही गावकीची. मी तुम्हाला मगाशी बोललो होतो की गावकीची हंडी मलखांब्याची असते मंदिराच्या बाजूला, पण आता तेवढी मलखांब्याची हंडी नाही कोण बांधत, त्याच्यामुळं ही दोन थराची हंडी. तर ही चंद्रकांत दादांची मुलगी ही हंडी फोडते, या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. ही शेवटची हंडी आठवी असणार आहे. त्याच्यानंतर मग आता गोविंदा जो बारका पार आहे, तिथे आमचं देवस्थान आहे, त्याला वेढा घालून त्याला त्याच्या पाया पडून हा गोविंदा आता मंदिरात प्रवेश करणार आहे. तर बघा, सभापती साहेब आपल्याला नमस्कार करते सर्वांना. बघा, गावातील सर्व दहीहंड्या फोडून झालेल्या आहेत. हाच गोविंदा आमचा गावातील आलीआलीतून जातो आणि तेथील दहीहंडी फोडतो. तर सर्व हंड्या फोडून झालेल्या आहेत. आता नाचत गाजत हा मंदिरात गोविंदा जाणार आणि मग आरती वगैरे झाल्यानंतर गोविंद संपला असं आपण म्हणू शकतो. तर अशा रीतीने आम्ही परंपरा आमची चालत आलेली आहे गावची दहीहंडी उत्सवाची. तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सगळं पाहायला भेटणार असणार की कशा प्रकारे आम्ही हा उत्सव साजरा करतो. आता आरती सुरू आहे, तरी पण मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की माझ्या चॅनलवर हा पहिल्यांदाच व्हिडिओ दहीहंडीचा. तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा. मी माझ्या गावच्या रिलेटेड जे पण व्हिडिओ असतो तो मी नक्कीच अवेलेबल असलो, म्हणजे मी त्या ठिकाणी असलो तर नक्कीच व्हिडिओ बनवत असतो. तर इथे आरती सुरू आहे. तर मंडळी, याच ठिकाणी थांबतो.